आज आहे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित नऊ तारखेपासून राज्यामध्ये थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हांद्यायचा म्हणजे राज्यात आता उद्यापासून का पाऊस काय येणार नाही त्याच्या काही चिंता करायची गरज नाही आणि कांद्याचे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांचा कांदा काढणी चालू आहे ते तुम्ही काय करा कांदा काढायला सुरुवात करा कांदा काढण्यासाठी पोषक वातावरण म्हणजे उद्यापासून मध्ये थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हांद लक्षात त्याच्यानंतर राज्यातल्या वीट भरती उत्पादकांना त्यानंतर त्यांना सांगू इच्छितो तुम्ही तुमचं काम सुरू ठेवा कारण की आता पाऊस काय येणार नाही म्हणून हा झाला त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो की ज्यांना आता तिरुपतीला जायचंय तर तुम्हाला सांगतो तामिळनाडूकडे जाणार ता असं तर एकदा तुम्ही काय करा तेरा चौदाच्या दरम्यान जाऊ नका कारण की तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे तामिळनाडू तिरुपतीला मोठा पाऊस पडणार नाही म्हणून हा झाला त्याच्यानंतर तामिळनाडूकडं जवळपास सतरा अठरा सतरा अठरा एकोणीसच्या दरम्यान पुन्हा एकदा मुसळधार पाऊस पडणार आहे तामिळनाडूकडून म्हणून हा आंदोलन लक्षात येतात आपल्या महाराष्ट्रात सध्या पाऊस नाही म्हणून हा आंदोलन येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये उद्या उत्तर महाराष्ट्रात म्हणजे उत्तर महाराष्ट्रात जास्त थंडी सुरुवात होणार आहे नऊ पासून उत्तर महाराष्ट्राकडे थंडीला जास्त होणार आहे त्याच्यानंतर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश उद्यापासून म्हणजे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस पासून हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यात ठिकठिकाणी मात्र थंडी सुरुवात होणार आहे उत्तर महाराष्ट्रात जास्त थंडी सकाळी सकाळी लागणार आहे विदर्भात देखील लागणार आहे पूर्व विदर्भात देखील लागणार आहे आणि मराठवाड्यात देखील लागणार आहे म्हणून अं हा अंधारखेचा म्हणजे सांगायचं झालं सा तर फक्त म्हणजे आजच्या दिवसात थोडं ढगाळ वातावरण होतं पण उद्यापासून मात्र राज्यात सगळीकडे थंडी होणार आहे म्हणून हा अंदर्ज येतात आणि राज्यात मात्र तेरा आणि चौदा दरम्यान अंशतः थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंधर्जे येतात पण राज्यामध्ये सांगायचं झालं तर आता थंडीचा पारा वाढत जाणार आहे म्हणून माझी मला मेसेज आले होते की कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे तुम्ही कांदे काढायला काही हरकत नाही म्हणून हा अंगाज लक्षात येतात आणि चण्याला देखील तुम्ही हरभऱ्याला पाणी देऊ शकता म्हणून हा अंगाज लक्षात येतात आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये नऊ डिसेंबरपासून हवामान गोड राहणार आहे म्हणून हा नऊ डिसेंबर तेरा डिसेंबर पर्यंत हवामान कोड राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता फक्त तेरा आणि चौदा डिसेंबरला अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि तामिळनाडूकडे समजा तामिळनाडू आणि केरळ या भागाकडे मात्र सतरा अठरा एकोणीसशे दरम्यान तिकडे तामिळनाडू केरळकडे मात्र त्या राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आपल्या महाराष्ट्रात मात्र हवामान कोर्डं राहणार आहे म्हणून